आपण आता उपस्थित आहोत लोणंद या ठिकाणी, की ज्या ठिकाणी शरद कृषी महोत्सव भरलेला आहे आणि या शरद कृषी महोत्सवामध्ये जे आकर्षण आहे ते म्हणजे जगातली सर्वात बुटकी म्हैस. आणि ही म्हैस आता आपल्या पाठीमागे आहे. ह्या म्हशीचं नक्की काय वैशिष्ट्य आहे आणि या म्हशीमध्ये नक्की काय असं आहे की ती जगातली सर्वात श्रेष्ठ म्हैस म्हणून ओळखली गेलेली आहे. आपण ह्या म्हशीचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की त्यांना काय वाटतं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नक्की या म्हशीमध्ये काय वैशिष्ट्य आहे, काय वैशिष्ट्य आहे या म्हशीमध्ये?
नमस्कार, अं, माझे नाव अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मुलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मोरा जातीच्या म्हशी झालेला आहे. तिचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर तिची उंची तीन फूट, एक लांबी सहा फुटापर्यंत, तिचे वय दोन वर्ष नऊ महिने, त्याचबरोबर अं, तिचे वजन तीनशे चौदा किलो आहे. आता वैशिष्ट्य म्हणजे विशेष आक- विशेष म्हणजे सांगायचं झालं तर तिच्या उंचीबद्दल, उंचीमध्ये आता आतापर्यंत एवढ्या कमी उंचीची आतापर्यंत आपल्याला कुठेच पाहायला भेटणार नाही. त्यामुळं आपण एका वर्ष एका एका वर्षापासून सर चाललं की एवढी कमी उंची म्हैस आपल्याला कुठं गुगलवरती पाहायला भेटते का, पण आतापर्यंत कुठेच पाहायला भेटली नव्हती. माझी पण बेस वगैरे झाले असल्यामुळे जरा आम्ही पण सर्च केलेलं, आपले प्रोफेसरचे आमचे कॉन्टॅक्ट साधून बघितलं, पण आतापर्यंत कुठंच नाही. पण आता काय झालंय, जर आता तुम्ही गुगलवर सर्च केलं तर जगातील सर्वात बुटकी म्हैस तर आपल्या राधाचा उल्लेख दिसतो. त्याचबरोबर आता आम्ही पहिल्यांदा आम्हाला सोलापूर मध्ये कृषी महोत्सवमध्ये सहभाग होण्याची संधी भेटली. सोलापूर नंतर एका महिन्यानंतर आम्ही कंटिन्यू आता प्रदर्शन चालू आहेत आपले.
की आता किती प्रदर्शनामध्ये हिला अ, आपण ठेवलेली होती किंवा हिला आकर्षक म्हणून त्या ठिकाणी आपण गेलेला होता, कितवं प्रदर्शन आहे?
आता हे आपलं पाचवं आहे. पहिलं आपलं सोलापूरमध्ये झाले, तिथं रेकॉर्ड गर्दी झालेलं आपल्या म्हशीचं पाहण्यासाठी. अं, त्यानंतर हे आपलं एक चिपळूणमध्ये झालं, कुसेगाव, इंदापूर, त्यानंतर आता पाचव्यांदा आम्ही अं, लोणंद या ठिकाणी संधी भेटलेली आहे सर आम्हाला.
अच्छा, ही जी म्हैस आहे ही कुठं मिळाली आपल्याला आणि कशा पद्धतीने उपलब्ध झाली?
आता तसं म्हशीबद्दल हे सांगायचं झालं तर आपल्या गोट्यात घरच्याच म्हशीला झालेलं आहे, ती नॅचरली झालेलं आहे. आता विशेष म्हणजे ह्या म्हशी जे जे पहिल्यांदा झालेले एका वर्षापर्यंत आम्हाला त्याची उंची समजली नव्हती की आता ते एका वर्षानंतर आम्हाला समजलं की त्याची उंची वाढणार आहे. मग असंच आम्ही प्रदर्शन फिरायचो की आपल्याला तर गाय तर पाहायला भेटतात पुगनूर गायच्या जातीच्या, पण आता म्हशीमध्ये तर तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही आपल्या राधेशिवार.
अच्छा, हिचं वय किती आहे आता?
आता ती पावणे तीन वर्ष झालेलं आहे.
अच्छा, मग आता अ, हिची उंची स्टॉप झालेली आहे.
आता काय झालंय, ती ऍक्च्युअल हाईट दोन फूट दहा इंचच आहे, पण आपलं क- डॉक्टरांचं डॉक्टर म्हणतात की लयत लय दोन फूट दोन एक तीन फूट दोन इंचाच्या आसपास होऊ शकते. जरी फुल मॅच्युरिटी मध्ये झाली तर मॅच्युरिटी मध्ये आतापर्यंत ती तीन ते चार वेळा हिटवर परती बनवून गेले, पण डॉक्टर सल्ल्याने आमचं गाभण ठेवण्याचा प्रयत्न आहे सर.
अच्छा, हिला काही खाण्याचे वगैरे काही वेगळी अशी ट्रीटमेंट देऊ द्यावी लागते आपल्याला?
आता खाण्यात झालं तर नॉर्मल म्हशीप्रमाणेच खायला असतं तिला. तुला मकाचा भुसा, शेंगदाणा पेंड असते, गव्हाचं पीठ असते, तर आणि वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक असतात की जे काही आपल्या ट्रॅव्हलिंग मध्ये ट्रॅव्हलिंग मध्ये जर आमचं प्रदर्शन असेल तर आम्ही तिला फीड सप्लिमेंट देऊन त्याची एनर्जी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो.
आता ही जी सुरक्षितता वगैरे तुम्ही कशी घेता?
आता सुरक्षेसाठी आम्ही पहिल्या प्रवेशपासून काळजी घ्यायला सुरुवात केली. आम्ही आता घरी सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचं नियोजन आहे. त्याचबरोबर आता आम्ही तिच्यासाठी सेपरेट सेट बांधलेला आहे की आमच्या तिथे चोवीस तास एक आमचं वडील किंवा मी, आम्ही दोघं दोघांपैकी तिथे असतो.
कशावरून हे ठरवलं किंवा कशावरून तुम्हाला असं वाटतं की ही जगातली सर्वात बुटकी राधा म्हैस म्हणून आहे, असं कशावरून वाटतं किंवा तुम्ही कशावरून दावा करू शकता?
आता काय झालंय सर, आपण तीन महिन्यापूर्वी आपल्या ऍडव्हर्टाईज झालेली की जगातील सर्वात बुटकी म्हैस, पण आतापर्यंत तर कोणी आपला आक्षेप घेतला नाही की तुमच्याकडे म्हैस आतापर्यंत आहे, आमच्याकडे म्हैस आहे. त्याचबरोबर तुम्ही सर्च केलं गुगलवर, आता कसं आहे एखादी वस्तू लगेच आले की गुगलवरती जाते, शंभर टक्के युट्यूबला जाते, पण आतापर्यंत छोट्या म्हशीमध्ये आपल्याला कुठंच गेलेलं पाहता भेटत नाही. आणि त्याचबरोबर आता जो दावे केलेला दावा केलेला आम्ही जगात सर्वात बुटकी म्हैस आपली राधा, त्यासाठी आम्ही रेकॉर्डसाठी रेकॉर्डच्या माध्यमातून आम्ही साध्य करणार आहे. त्यासाठी आमचं पहिलं सक्सेसफुल भेटलेलं आहे आम्हाला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मधून.
अच्छा, म्हणजे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये याची नोंद झालेली आहे.
कालच नोंद झालेलं मेसेज ईमेल पडलेला आहे मला, एक पंधरा दिवसात आपल्याला ते सर्टिफिकेट भेटून जाईल.
अच्छा, दुसरा माझा प्रश्न आहे की हे जी आम्हाला चित्रामध्ये दिसते, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ती तिची आई आहे का?
हो सर, आहे त्याची.
अच्छा, कितवं येत आहे हे तिचं?
इथं ती आता राधा ही पहिल्या वेताला झालेली, त्यानंतर ते दोन वेळ झाले आईचे. दुसऱ्या वेताला एक रेडे झालेली, रेडा झालेला, तो पण नॉर्मल उंचीच होता. त्यानंतर तिसऱ्यांदा आता मेलेली आहे घरी ती, तिला तिला आता तिची बहीण झालेली आहे, म्हणजे रेडी झालेली आहे तिला.
त्यांची कशी होती उंची?
ती नॉर्मल उंची, जे आपली नॉर्मल उंची हाईटचे असतात मफिलो त्या साईजचे आहेत, पण हीच आपलं युनिक आणि अबनॉर्मल मध्ये जेवढे राधा नावाची म्हैस आपल्या गोट्या झालेल्या आहेत.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही सर्व वेळ या म्हशीच्या अं, सुरक्षितसाठी किंवा संवर्धनासाठी देताय.
आता आपलं कसं आहे, वडिलांची इच्छा होती की आपल्या प्रश्न एकाच कुठल्या तर संधी भेटावी, पण वडिलांचं स्वप्न म्हणजे आता भरपूर साकार झालेलं आहे की आता की आमचं बुकिंग दोन महिने झालं पुढच्या महिन्यात की आपल्याला प्रदर्शनासाठी या आमच्याकडे. आणि कसं आहे आतापर्यंत ही गोष्ट असं आहे की आपलं एक म्हशीचं जगात नाव करण्याचं माझं पण स्वप्न आहे की Guinness book of world record मधून तिनं कसं आपल्या देशाचं नाव अख्ख्या म्हणजे जागतिक लेवलला ठेवण्यात येईल, त्याचा प्रयत्न चालू आहे सर माझा.
अच्छा अच्छा, बऱ्यापैकी आता मीडिया ही कव्हरेज करते, ठिकठिकाणी अं, आपलं नाव जात आहे, म्हशीबरोबर तुमचंही नाव होतंय. काय वाटतं, शेवटचा प्रश्न?
आता कसं झालंय, आता नंतर नाव भरपूर गेलंय आपल्या घराचं, मग त्याचबरोबर कसं होतंय आता माझी पण बेस सायकल झाल्यामुळे घरच्या मग माझ्याकडून स्वप्न होते की बँकिंगचा अभ्यास करावा किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये काय तर बऱ्यापैकी माझं हुशार होतो पहिल्यापासून मी, त्यामुळे स्वप्न आहे. पण माझं एक नवीन एक नवीन म्हणजे करिअर माझं झालेलं आहे ह्याच्यापासून. आता नवीन एक करिअर संधी भेटलेली आहे की आपल्या कसं अख्ख्या देशभरावर म्हणजे आपले एक आपल्या देवानं आपल्याकडे जी गोष्ट दिली, लक्ष्मी दिली आहे, तिला कसं आपण जगभरात पोहोचण्यापासून आपलं कसं ना म्हणजे वडिलांचं नाव किंवा अख्ख्या गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कसं अख्ख्या देशभर पोहोचवण्याचा प्रयत्न राहील माझा सर.
काय हिचं फ्युचर असेल, काय हिचं भविष्य असेल आपल्या दृष्टीने?
आता भविष्यामध्ये आमचं ब्रिडिंग करण्याचे पण प्रयत्न राहणार आहे सर. कारण जर ब्रिडिंग मध्ये झालं तर आता कसं आपण बुटक्या माणसाला तर बुटके झालेलं बघतो, म्हणजे राधाला तर त्याच्या साईजचा जर बुल भेटला त्या आसपासचा चार ते पाच फुटापर्यंत जर बुल भेटला ब्रिडिंगला तर शंभर टक्के आम्ही ब्रिडिंग करून त्या सक्सेसफुली जर आम्हाला डॉक्टरांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं की डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही तिला शंभर टक्के सर ब्रिडिंगचा प्रयत्न करणार आहेत.
म्हणजे
ह्या साईजची जनरेशन जर पुढे राहिली तर पुंगनूर गायमध्ये कशी आपल्याला छोट्या गाय दिसतात, तशी आता छोट्या म्हशीमध्ये पण आपल्याला पाहायला भेटेल. हा.
प्रेक्षकांची गर्दी होते, काय वाटतं प्रेक्षकांच्याकडे बघून, कसा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो?
आता एक आजोबा भेटलेले, ते म्हणले की आतापर्यंत माझं एवढं आयुष्य गेलं, आम्हाला टीव्ही वर बघायला भेटलं नाही ना, असं प्रत्यक्षात पण पाहायला भेटलं नाही अशी वस्तू, अशी गोष्ट की आता ह्या परिसरात मला पाहायला भेटली आम्हाला.
पाहतोय आपण या ठिकाणी प्रेक्षकही गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. आपण प्रेक्षकांशी संवाद साधूयात. या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले नागरिक आहेत. काय वाटतं आपलं काका, नाव काय सर्वप्रथम?
माझं नाव शरद बळवंत सूर्यवंशी.
अच्छा, काय वाटतं आपल्याला आज ही म्हैस बघताय, वेगळं पण वाटतंय या म्हशीकडे बघितलं?
हा, वे- वेगळं पण वाटतंय जरा, ते तिची उंची लहान आहे ना एकदम.
अच्छा,
ती लहान असल्यामुळे जरा लोकांचं पण अट्रॅक्शन वाटतंय. एवढी लहान म्हैस कधी बघण्यात नव्हती ना, आता सगळ्यांना ती बघायला मिळते ते.
कुठून आलात आपण?
निरेवणे.
अच्छा, हे प्रदर्शन बघाय दरवर्षी येता का?
हा, दरवर्षी.
काय वाटतं ह्या प्रदर्शनामधलं हे आकर्षण आहे?
काय वाटतंय ना, आता सगळ्यात म्हणजे छोटी लहान पहिलीच बघायला अशी मिळाली.
शेती करता?
हा, शेती.
काय हे वेगळं असं पशुधन पाहायला मिळतंय?
हा, पहिलं मिळतंय.
हे पहिल्यांदाच बघतोय म्हणजे एवढी छोटी. तर अं, ह्या म्हैसीला पाहून म्हणजे आमच्याकडे पण आहेत, पण हे हे एवढी छोटी नाहीये आमच्याकडची, आमच्याकडची मोठी आहे. तरी पहिल्यांदाच अशी आम्ही पाहतोय एवढी छोटी अशी.
घरी गुरं असतील?
हो आहे.
अच्छा, कोणतं गाव?
आम्ही गुळुंजे.
म्हैस दिसते आपल्याला, बुटकी म्हैस आहे. जगातली सर्वात बुटकी म्हैस पाहण्यासाठी या ठिकाणी प्रेक्षकांनी केलेली गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. तेच थांबूयात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महामराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.